नो मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता रानामध्ये आलेलो आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही वावडुंगे वगैरे आणलेली होती आणि त्यांना मार्केटमध्ये पण खूप चांगल्या प्रकारे आपल्याला दर भेटतो मिळतो. तर आता आम्ही पण परत त्याच वावडुंगासाठी रानामध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे सार्थक आहे, आकाश आहे, आरती आहे. तर आम्ही सर्व आलेलो आहे इथे आणि आम्हाला इथे एका झाडावर भेटलेले आहेत. ते बघा, तुम्हाला लाल लाल फळं दिसतात की काय माहीत नाही, पिकलेत मित्रांनो. आता पहिला आम्ही इथे हिरवे होते ते, हे बघा आता पिकलेले आहेत. सार्थक आकाश जागा साफ करतोय तिथे जायला, तुम्ही बघू शकता. सार्थक चल सुरुवात कर. आता वरती चढून ती पान काढलेले आहे आणि इकडे हे बघा इथून वरती चढलो होतो आणि त्यांना काढायला दिले. बघू शकता कसे लाल लाल झालेत फळं, खाण्यासारखी आहेत. हे बघा तुम्हाला दाखवतो, एकदम भारी पिकलेत. आम्ही त्यावेळी पहिले काढले होते तेव्हा कोवळी होती ती, आता बघा एकदम पिक्की पिक्की आहेत. तर मम्मीने इथे काढतायत. हे बघा दोघींच्या पिशव्या आहेत इथे, दोघी काढायला सुरुवात करतायत. आता जरा खातो जरा दोन तीन फळं. हे बघा असे लाल लाल आहेत. मित्रांनो औषधे पण आहे खूप फळ, बघू शकता माझ्या मागे. रानामध्ये आम्हाला एक मोठी जाळ भेटली आहे. बघा किती भारी वावडुंगाची, बघू शकता. सर्व काढतायत तिकडे, त्यांनी अर्धी फांद घेतले. हे बघा पिशवी थोडीशीच दिलेत.
थोडीशीच दिल्या नाही.
<laughs> हे बघा पूर्ण भरलेले आहेत मित्रांनो, पिक्के पिक्के. सार्थक दमला इथे काढून बसलाय.
सार्थकच्या मम्मीला मुंबईतून पाठवा इकडं.
हे बघा तुम्ही बघू शकता
ती तर आली असती हा, ती ती तर
तिला दाखवा आधी.
लाल लाल झालेत नुसते.
काय ती अजून आहेत काय?
आता बघूया पुढे कुठे भेटतात काय.
तर काय संपवलं नसते.
मित्रांनो आम्ही अजून जंगलामध्येच आहोत. सकाळी आलेले आहेत, आता अडीच वाजलेले आहेत. आम्ही एवढं काय असं जमवलेलं आहे तुम्ही बघू शकता. चार पिशव्या झालेल्या आहेत आमच्या. हे काय मग किती आहेत, तीन चारच आहेत, अर्धे अर्धे झालेत त्या पण, अर्धे अर्धे झाले आणि हे काढतायत अजून.
तीन चार आहेत ना, अर्ध्या अर्ध्या झाल्या.
तर मित्रांनो पिकलेत बघा किती, तुम्ही बघू शकता पिक्के पिक्के आहेत पूर्ण. तर असं काय आहे. आता भूक पण लागली खूप, तर पटकन घरी जायची व्यवस्था करतो. तर चला मित्रांनो, किती खाली गेलो होतो तुम्ही बघू शकता. हे बघा जंगलातून आतमधून वाट आहे, एकदम गच्च जंगल आहे. हो हे बघा कुठे जाते. माझ्या मागे अजून एवढा ओझा आहे आणि डाग चढतोय मी, तुम्ही बघू शकता. मागून आरती वगैरे पण येते, आकाश सार्थक आणि पुढे घरी पण गेले. आम्ही पण निघालो घरी.
नो <clears throat> finally मी आता वरती आलेलो आहे डोंगरातून. बघा तर म्हणजे डोंगरावरतीच आलो आहे मी, तुम्ही बघू शकता. पिशवी वगैरे इथे ठेवले आणि कुठून आलो आहे मी तुम्ही बघा. त्या बघा तिकडे खाली गेलो होतो, तो डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या बरोबर मधोमध तिथे गेलो होतो. आणि आता मी वरती आलो, ही वाट ती ह्या वाटेने आलो इथून सरळ. बघू शकता इथे वाट आहे आणि एकदम कसं स्लिप स्लिपरी झालं इकडे बघा, म्हणजे असं खाली हे आहे, स्लोप आहे. बघू शकता डोंगर एरिया आहे आणि त्या खोऱ्यातून आलो आहे मी इकडे वरती. तर इथं आता वाट बघतोय, आरत्याने अजून यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे बघा. तर मित्रांनो ही एक पिशवी भरलेली आहे माझी, तर अजून त्यांची ते येत आहेत खालतून, बघू तुम्हाला दाखवतो. आता मी निघालो मित्रांनो घरी, घराच्या साईडला निघालो, कारण की सकाळपासून आम्ही आलो आहे, काय खाल्लं पण नाही, भूक पण लागली आम्हाला खूप. तर बघूया आता जातो घरी. वाट्यामध्ये कन्हेरे बघा पूर्ण पिवळे पिवळे झालेत, तुम्हाला दिसून दिले बघा, तुम्ही बघू शकता इकडे <clears throat> पूर्ण पिवळे पिवळे झालेले आहेत. हे बघा. फायनली मित्रांनो मी आता घरी आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. बरंच बरंच चालत बराच वेळ झाला, तर मी आता घरी आलो आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. तर जरा बसतो, पाणी वगैरे पितो, लय वैताग आला चालून चालून. मित्रांनो मी दुपारी घरी आलो होतो त्या तिकडून रानातून, त्याच्यानंतर जरा झोपलो होतो, आता उठलो आहे आणि आता गुरं वगैरे सोडलेले आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता, तर इथे गुरं वगैरे चरायला सोडलेले आहेत. तर तन्मय पण इथे आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर असं काही ते चाललं आहे. आता संध्याकाळचे मित्रांनो पाच साडेपाच वाजलेले आहेत आणि इथे गुरं चरतायत, तुम्ही बघू शकता. हा छोटा आमचा वासरू बघा, हे बघा. तर मित्रांनो असं काय चाललंय आता. तर पाऊस पण मित्रांनो थोडा हे होतोय, शितडतोय, तुम्ही बघू शकता. वातावरण झालेलं आहे पावसाचं आणि थोडा थोडा पाऊस पडतोय. काल पण थोडा वातावरण केलं होता, आम्ही झोपलो आणि अचानक दहा दहा साडेदहाच्या नंतर अचानक पाऊस पडायला लागला. झोपेतून पटकन उठून आम्ही आडवीवर तिथे, ते बघा तिथे आडवी आहे आमची, तिथे कागद वगैरे टाकलेलं आम्ही रात्रीत. तर असं काय चाललं आहे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आम्ही वावडुंगेना आज गेलो होतो, आम्ही थोडीफार आणल्यात, पण आमच्यासोबत अजून पण एक टीम गेली होती, तिने तर बऱ्याच आणल्यात. हा बघा हा होता त्यात, ह्यानी पण हा बघितलं.
किती आणलेल्या.
तर असं काय इकडे चाललेलं आहे गावाला मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तिथं गुरं वगैरे पाऊस यायच्या आधी गुरं वगैरे चरवून घरी न्यायचे आहेत. आता पावसातून सायकल धुतोय. काय पाय उडवलास कॉक? तो चालू कर, चालू कर आणि लाव कॉक, चालू कर, कॉक चालू कर, लाव आता, आता लाव, लाव.
लावूया.
अरे तर आतमध्ये टाक.
बस सोड टाक. आता बंद कर. उडतोय का बघ, उडणार परत तो. काम कर आणि पटकन बंद कर.
ए राहून दे.
नया सायकल, नया सायकल.
होय, बाप्पा कोणी गेले? पाऊस बघ काय आला तो.
होय रे. ए मम्मी, अडीवर कागद टाकला की नाही? आता पाऊस सुरू झालेला आहे आणि आम्ही गुरं वगैरे पण वाड्यामध्ये घेऊन गेलेलो आहेत. तर वरती तन्मय घेऊन गेला गुरं. तर आता बघू शकता तुम्ही पाऊस पडतोय खूप, आता जोरदारच चालू झाला आहे. मगाशी मला एवढं काही वाटलं नव्हतं पडेल, पण आता एकदम जोरदारच पडतोय बघा, माझ्या अंगावर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आणखीन पुढे भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो.